जा की दमा दमाने देऊ.
नाही काय करतो, चक्कर मारतो वय? मार मार.
चल कुठं जायचंय, चल जाऊन येऊ चक्कर मारून.
मला नको, तू मार चक्कर बाबा, नको मग.
नाही चल.
पुढं बघ, तिथं चक्रा मार आणि सावलीला आण गाडी. झालं सगळं आवरलं काम मस्तपैकी. सगळी सकाळची गडबड गडबड, काय बाकीचं परत न काढलाच नाही हुडू ही.
5093 किलोमीटर झाली, पप्पाने अजून सर्व्हिसला नाही टाकली.
काय झालं?
5000 किलोमीटर झाली आता.
हा मग नेतेल आता, जातेल की. राहू दे इथंच न, कुठं झाला
जाऊन
शेतनं ये लांब ना, नको लय ओना करायचं जाऊ. मज्जा वाटते. आज आहे आपला स्वातंत्र्य दिवस 15 ऑगस्ट, त्याच्यामुळं आज सगळ्या निवांत आहे. काम आहे पण इतकं ऊन लागतंय ना, त्याच्यामुळं आज काय जाऊच वाटा नाही. गवात वाट बघतंय मस्त येचायचं, वाप वाढायचं तिकडं.
आता ती पोळतय बी.
आणि ऊन पण खूप लागतंय. आणि काल ट्रॅक्टर हे आलेला बघितले की वाप हे वाढायचं राहिले, काल निम्म वडलं निम्म राहिलंय, पण काय
हम्म. ते आज काय हालचालच करू वाटाना. आज लय कंटाळा येऊन गेला.
आज म्हणलं आराम करायचा आहे थोडा. ऊन लागलं ना असं का लहान मेंदू दुखल्यागत होते आणि डोळ्यालाच पाणी येते, का होतंय काय माहित तसं.
हम्म. आता उन्हाची सवय मोडली बाई जास्त.
जास्त लय उन्हात काम करू वाटत नाही. मग वाई थोडं आता ह्या 2 तासात लयच ऊन असतं.
हा. आणि म्हणून उन्हात लयशी जायचं बी नाही.
म्हणलं आता एवढं एक तासभर आपला <laughs> तासभर निवांत आराम करायचा, नंतर जायचं मग काय का होईना तिकडे.
हे आबाळाचं ऊन आहे, आबाळाचं ऊन लय बेकार असतं. हम्म.
होय.
तर काय मग दिवस मावळस तर अंधार पडस तर काम करायचं.
आज काय होईल,
सकाळचं जाईन म्हणलं तर आज सकाळचं माणसं माणसं माणसं.
आज कसं शाळेत पोरं गेले, 15 ऑगस्ट होतं त्याच्यामुळं.
हम्म.
आणि मग सारखं हे ते आले आपली, ते घरी असले की कोण नाही कोण सारखं येतं. आणि मग आल्यानंतर ना मग आपण काम करायचं, त्यांनी बसायचं, उगाच वाटतं ना.
हा ना.
मग म्हणलं जाऊ द्या, आपण पण बसा, काही थोडा वेळ आराम केला म्हणून बिघडतंय का?
ना.
काम तर आपल्यालाच करायचंय, शेवटी आपणच करणार आहे, त्याच्यामुळे आपल्या हातात आहे ती, कवा करायचं कवा ठेवायचं.
नाहीच की. हम्म.
काय झालं, उसावलं ना?
ते निघलंय पुढलं. हा.
ते दारावरती चटया घातल्यावरती तसंच होतं, ते लवकर टिकत नाही ते.
जाऊन दे आता काय येडाला कसले तरी.
मग काय तर
फाटण्या फाटक्या परशी निटकं कसलं तरी.
हो का, असलं चकाचका करतंय. म्हणलं आज चाललंय असं निवांतच बसून गप्पा हाणायच्या त्या. आज लय हालचाल करायची नाही. होय, आज कसा आजचा दिवसच महत्वाचा आहे.
नाही कटाळा आला की विशेष नाही.
<laughs> हाय का नाही?
हम्म. मग आता लय महत्वाचं आपलं स्वतंत्र झालं देश भारत म्हणलं त्याला काय.
मग काय, सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा बरं का, माझ्या सगळ्या भावांना, मैत्रिणींना, बहिणींना, सगळ्यांचं एकदम मस्त छान.
हा.
आणि आला एक चक्कर घेऊन गाडीची.
अन्नाला काय उन्हाचं आणि तानाचं ते हौस आहे.
दादा सावलीला घे इथं, इथं इथं घे सावलीला, नाही तर तिथंच राहू दे.
तिकडून आण आता, तिकडून आण, तिकडून आण.
कशाला त्यात घातली इतक्या अडचणीत?
तिथं सावली.
बरं राहू दे, तिची जागा आहे तिथं गाडीची.
गाडीची जागा कटाड फोडून केली.
हा. कटाड तिथं का फोडून केलंय हो गाडीचं. आज कालच्या पेक्षा आज जास्ती होतंय का कमी तर होतंय काय कळलं नाही.
इथं पण ऊनच येणार आहे.
हा.
ऊनच येत असतं पण.
ऊनच येतंय होय.
तिथं येणार.
होय. छान असं मग असे लय जण बसले होते, पण काय झालं, <laughs> व्हिडिओ काढायच्या ह्याच्यात <laughs> बोलायच्या ह्याच्यात व्हिडिओ लावून गेला. म्हणलं जाऊ दे आता. आता सगळे इतक्यातच गेले आणि म्हणलं चला एक मस्तपैकी व्हिडिओ होऊन जाऊन द्या. सगळे अशी वर बाज ही
आणि निहार बरं वाटतं व्हायचं. लय चाव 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 म्हणलं की जमत नाही.
कुणाची कुणाला मेळच लागत नाही.
आणि मग त्या परशी काढायला बी नको, चाव चाव करून बी घ्यायला नको, तुम्हाला कळाय नको ना आम्हाला कळाय नको.
<laughs>
त्या परशी आपलं तो आम्ही दोघीच असल्या बरं आहे आपलं सेपरेट सेपरेट.
आणि होय अण्णा अरे खाली वाटा असताना वर बाज टाकली वाट्यावर पार.
इकडे एक झोका इकडं बांधलाय पोरांना मोठ्या, इकडे चिवळीचा झोका, दोन झोकं बांधल्यात.
आणि इकडं हो का, हा असं दोन झोकं बांधल्यात. चिवळील त्याच्या बसा येत नाही म्हणून ते बांधलाय असं.
हा आणि चिवळी
चिवळी बोंबलाय कालवाच करायची, मला खाली पाहिजे काय सोडा आणि खाली करा.
गोल गोल भिंगती, गोल गोल भिंगती चिवळी.
गोल गोल भिंती.
हम्म.
असं देतं. शुभ दुपार, बाय सगळ्यांना. कसं वाटलं सांगा कमेंट आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
स्वातंत्र्य भेटून 8.